नमस्कार. उन्हाळ्यामध्ये मॉइश्चरायझर लावावं की नाही लावावं ह्याबद्दल बऱ्याच महिलांचा प्रश्न असतो. तर उन्हाळ्यात मॉइश्चरायझर कोणी लावावं आणि कोणतं लावावं यावरचं आजचं सेशन आहे. खरं तर उन्हाळ्यामध्ये मॉइश्चरायझर लावायची गरज नाही असं बऱ्याच महिलांना वाटत असते, पण जर का तुमची स्किन ही खूप ड्राय असेल किंवा सेन्सिटिव्ह असेल तर तुम्हाला मॉइश्चरायझर लावणं अतिशय जास्त गरजेचं आहे. बघा, मॉइश्चरायझर कोणी नाही लावावं ज्यांची स्किन अतिशय ऑइली आहे, म्हणजे पार त्यांच्या चेहऱ्यावर खूप जास्त तेल साचतं, त्यांना उन्हाळ्यात मॉइश्चरायझर लावण्याची गरज नाही. परंतु नॉर्मल स्किन किंवा ड्राय स्किन असणाऱ्यांनी मॉइश्चरायझर हे नियमित स्वरूपाने लावावं. मॉइश्चरायझर कुठलं लावावं? सर्वात आधी उन्हाळा लागलेला आहे, मॉइश्चरायझर मग सनस्क्रीन मग असे वेगळे वेगळे स्टेप करण्यापेक्षा असं सनस्क्रीन निवडा ज्यामध्ये मॉइश्चरायझर ऑलरेडी इन्क्लूड असणार आहे. जसं की लस्टर मॅजिक, ज्याच्यात मॉइश्चरायझर ऑलरेडी इन्क्लूड आहे. त्याचबरोबर न्यूट्रोजिना SPF, पिलग्रीमचं मॉइश्चरायझर SPF ते सुद्धा खूप छान आहे. तर असे तुम्ही सनस्क्रीन निवडा ज्याच्यामध्ये मॉइश्चरायझर ऑलरेडी इन्क्लुडेड असेल, त्याच्यामुळे तुमच्या स्किनला हायड्रेशन चांगलं मिळते आणि तुमची स्किन अतिशय फ्रेश आणि प्लेन दिसते. ज्यांचा चेहरा ऑइली आहे त्यांनी जेल बेस लावायचं असतं सनस्क्रीनमध्ये किंवा मॅट फिनिशिंग. पण बऱ्याच महिला असतात ज्यांची स्किन ऑइली नाही आहे, ड्राय आहे आणि त्या महिला जेल किंवा <clears throat> mat फिनिशिंगवाले SPF वापरतात, त्यामुळे त्यांची स्किन आणखीन ड्राय होते आणि ती डल दिसायला लागते. तुम्ही कोणती क्रीम वापरतात? माझ्या ओळखीची ही ही क्रीम वापरते म्हणून मी पण तीच क्रीम वापरते, हे अतिशय चुकीचं आहे. प्रत्येकाची स्किन टाईप वेगळी आहे. आपली स्किन टाईप ओळखा. तुमचा चेहरा जर खूप कोरडा पडत असेल तर तुम्हाला मॉइश्चरायझरची गरज आहे आणि तुमच्या चेहऱ्यावर खूप तेल जमा होत असेल तर तुम्हाला मॅटमधल्या SPFची गरज आहे. असे SPF निवडा जे मॉइश्चरायझर बेस राहतील. रात्री झोपताना चेहऱ्याला मॉइश्चराईज करून झोपायला अजिबात विसरू नका. रात्री चेहऱ्याला लावण्याचे मॉइश्चराईज कुठले चांगले आहेत? तुम्ही जेल लावू शकतायत, जसं की ॲलोवेरा जेल लावू शकतायत, पपया जेल लावू शकतायत किंवा तुम्ही जेल फॉर्ममध्ये सुद्धा लावू शकतायत. जसं की पॉन्ड्सचं एक जेल येऊन राहिलं आहे मार्केटमध्ये, सिम्पल कंपनी आहे जी अतिशय स्वस्त आणि अफोर्डेबल आहे, जी तुम्हाला मेडिकलमध्ये सहजली मिळते. याचबरोबर ॲक्वासॉफ्ट मॉइश्चरायझरसुद्धा तुम्ही रात्री झोपताना लावू शकता, जे तुमच्या स्किनवर खूप चांगल्या प्रकारे काम करतं आणि तुमच्या स्किनला हायड्रेट ठेवण्याचं काम करतं. उन्हाळ्यामध्ये मॉइश्चरायझर लावणं गरजेचं काय? सर्वात आधी गोष्ट, तुम्ही लग्नांमध्ये जातात, लग्नांमध्ये तुमचा जो मेकअप आहे ना तो अतिशय कोरडा पडलेला असतो, खूप ड्राय पडलेला असतो. मग खूप महिलांना कळतच नाही, मॅम माझा मेकअप ग्लो का नाही करत आहे. त्याचं कारण हे आहे की मेकअपच्या खाली तर मॉइश्चरायझर नाही लावत. लक्षात घ्या, फाउंडेशन लावा की कन्सिलर लावा की कुठलाही फॉर्म्युला लावा तुम्ही तुमचा मेकअपसाठी, तुम्हाला तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करणं खूप जास्त गरजेचं आहे. कारण फाउंडेशन किंवा फॉर्म्युला किंवा कन्सिलर हा तुमच्या स्किनला ड्राय करत असतो आणि जर तुम्ही विदाऊट मॉइश्चरायझर मेकअप केला तर तो तुमच्या स्किनला आणखीन जास्त प्रमाणात ड्राय करून तुमचा मेकअप खूप जास्त पॅची पॅची दाखवेल किंवा तुमच्या मेकअपला खूप जास्त ड्राय बनवेल. म्हणून नेहमी मेकअप करण्याच्या आधी तुम्ही तुमच्या चेहऱ्याला मॉइश्चराईज करा. याचबरोबर तुम्ही उन्हात जेव्हा जात असता तेव्हा ऊन हे तुमच्या स्किनमधलं जे हायड्रेशन आहे त्याला सोक करत असते सूर्याची किरणं, आणि काय होतं त्याच्यामुळे तुमचा चेहरा हा आणखीन कोरडा बनतो. म्हणून मॉइश्चरायझर बेस SPF लावणं खूप जास्त गरजेचं आहे. म्हणून आता फक्त थंडीत आपण मॉइश्चरायझर लावलं आहे, उन्हाळा लागला, आता मॉइश्चरायझरची गरज नाही असे विचार मनातनं काढून टाका. मॉइश्चरायझरची गरज ही आपल्या स्किनला 12 महिने असते. फक्त ओळखायचं आहे की तुमच्या स्किनचा टाईप कुठला आहे. अशाच आणखीन सेशनसाठी आम्हाला नक्की फॉलो करा. रोज दुपारी 3 वाजता मी फ्री लाईफ सेशन घेत असते. आजच्या फ्री लाईफ सेशनचा विषय आहे, तुमच्या पण मुलांचे खेळताना हात पाय अतिशय काळवंडलेले आहेत का, त्याच्यासाठी तुम्ही काय काय उपाय करू शकता, यावरच आजचं दुपारचं सेशन आहे. सेशन अटेंड करण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या व्हॉट्सअप ग्रुपच्या लिंकला जॉईन करा. आणि हो, मी मुलांसाठी घेऊन आलेली आहे समरमध्ये अबॅकस क्लासेस. ज्यांनाही ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी मला 7755925370 या नंबरवर कॉल किंवा मेसेज करा. अबॅकस क्लासेस फक्त 999 रुपयांमध्ये हा क्लास असणार आहे, ज्यात स्टडी मटेरियल तुम्हाला घरपोच येणार आहे, 2 पुस्तक आणि एक अबॅकस कॅल्सी. आणखीन माहितीसाठी मला संपर्क करा. Thank you.